समजा तुम उठून आले यार, नगर परिषद वाले जत्रा घेते. नमस्कार, lokaatma लाईव्ह bedhadak या मोहीममध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तरंग कांबळे आणि मी सध्या अंबड शहरातील अंबड नगरीमध्ये जे सध्या मी आलेलो आहे. इथे सध्या या एरियाचं नाव आहे इंदिरानगर आणि या इंदिरानगरमध्ये आज आपण लाईव्ह bedhadak ही महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये तसेच अंबड तालुक्यात एक लाईव्ह bedhadak ही मोहीम सुरू केली आहे. आपल्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह bedhadak आणि लाईव्ह बेधडकच्या माध्यमातून आपण अंबड शहरामध्ये कुठं कचरा आहे ते दाखवून देण्याचं काम करतो. अंबड नगरपालिकाच्या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून मी व्हिडिओ बनवत आहे. तर चला, आजचा विषय लाईव्ह bedhadak आहे. आपला लाईव्ह बेधडकच्या माध्यमातून लाईव्ह bedhadak मोहीम सुरू केली आणि आपण आज अंबड शहरातील इंदिरानगर येथे आलेलो आहोत. आपण कचरा दाखवणार आहोत. चला आज बघूयात. हे बघू शकता आपण अंबड पोलीस स्टेशनच्या समोरच्या साईडला हा एरिया आहे आणि हे बघू शकता ही नाली आहे आणि ही नाली तुंबलेली आहे, बघू शकता कुजलेली आहे, ही पूर्ण बंद आहे. आता या नाली बघू शकता तुम्ही, ही नाली जर अशी बंद असली तर पाणी जाणार कुठं? आणि ह्या नालीचं पाणीचा विषय सोडा, पण इथं कचराच कचरा समोर पडलेला आहे. चला आपण पुढे देखील जाणार आहोत. आपण येथे हा जो एरिया आहे हे अंबड शहरामधील इंदिरानगरचा एरिया, आपण दमादमाने त्या एरियाकडे जाणार आहोत. चला बघू शकता या अशा प्रकारचा कचरा आहे पूर्ण इथं. ही नाली सुद्धा पूर्ण जाम झालेली आहे, बघू शकता. ही नाली आहे, ही नाली सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. हे बघू शकता पूर्ण कचराच कचरा आहे इथं, बघू शकता. ही नाली सुद्धा बंद पडलेली आहे. ती समोर दाखवलं मी तुम्हाला, ती नाली तिथून ती नाली इथून इथपर्यंत आलेली आहे आणि बघू शकता अशी इथं देखील हा कचरा देखील इथं पडलेला आहे. अशा प्रकारचं काम अंबड नगरपालिका करत आहे. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून लोकात्माच्या माध्यमातून लाईव्ह bedhadak ही मोहीम सुरू केलेली आहे आणि या मोहीमच्या माध्यमातून आम्ही कचरा कुठं पडलेला आहे ते दाखवून देण्याचं काम आम्ही करत आहोत. प्रशासनाने जिथे जिथे कचरा दिसेल ते तात्काळ साफसफाई करण्यात यावी, कारण आता नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे. या अशा कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे, मच्छर होत आहे, डास होत आहे. आणि आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला अशी विनंती करतो की सगळ्या गल्लीत जाऊन हे बघू शकता अशा प्रकारच्या नाल्या इथं बंद पडलेल्या आहेत. हे बघू शकता इकडं देखील बंद पडलेल्या आहेत.
हे नाल्या हा जो वार्ड आहे, येथील नगरसेवक असतील, येथील आमदार असेल, खासदार असेल, यांनी ह्या संदर्भात दोन्ही साईडच्या नाल्या दाखवतो मी. ह्या एक साईडची बघितल्या आपण, दुसऱ्या साईडची मी तुम्हाला दाखवणार आहे. ही झाली एक साईडची नाली. तसं आपण पलीकडल्या साईडला जाऊ आणि पलीकडल्या साईडच्या नाली दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, ही नाली पलीकडच्या साईडची. ह्या प्रकारची कंडिशन ह्या इंदिरानगर आहे, इंदिरानगरमध्ये झालेली आहे कंडिशन. हे बघू शकता कशा प्रकारे नालीची दुर्दशा आहे. तसंच अंबड नगरपालिकाचा हा जो पोल आहे, ह्या पोलवर देखील लाईट चालू आहे. या लाईटाचं बिल कोण भरणार? शिवसाहेब भरणार का? शिवसाहेब देखील असंच आपल्या घरी असंच लाईट सुरू ठेवतात का? हा माझा सवाल आहे व्हिडिओच्या माध्यमातून शिवसाहेबांना. बघू शकता हा खांब्यावर लाईट सुरूच आहे. हा लाईट रात्रंदिवस सुरू असतो. जिथे ज्या एरियामध्ये लाईटाची गरज आहे संध्याकाळ टायमाला, त्या ठिकाणी नगरपालिका लाईट उपलब्ध करत नाही, हे दुर्दैव मानावं लागेल. आणि ज्या ठिकाणी लाईट सुरू आहे तिथं सुरूच आहेत. हे कचऱ्याचं साम्राज्य बघू शकता तुम्ही अंबड शहरामध्ये. हे बघा, हा देखील इथं पूर्ण कचऱ्याचा ढीग आहे, पूर्ण कचरा साचलेला आहे. मी सध्या अंबड शहरातील इंदिरानगर या भागात आलेला आहो. हे बघू शकता अंबड पोलीस स्टेशनच्या समोरचा एरिया आहे हा. आम्ही lokaatma News लाईव्हच्या माध्यमातून एक मोहीम सुरू केलेली आहे. त्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह bedhadak आणि आम्ही लाईव्ह बेधडकच्या माध्यमातून हा कचरा दाखवण्याचं काम करत आहोत. येथील राहणाऱ्या नागरिकांना किती त्रास होत असेल हा कचऱ्याचा अंदाज बघून तुम्हाला सांगण्याची गरज नाही. चला आता आपण पुढे जाणार आहोत. बघू शकता दुसऱ्या साईडची तशीच तीच स्थिती आहे. आपण सध्या जे पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसच्या एरियाच्या समोर आलेलो आहोत. बघू शकता कशा प्रकारे पूर्ण नाली जाम आहे. दोन्ही साईडच्या एरियात कचऱ्याच्या संदर्भातच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. बघू शकता ह्या एरियामध्ये ह्या संदर्भात असा कचरा आहे. आपण एक्झॅक्ट पोस्ट ऑफिस समोर आलो आहोत. बघू शकता हे अंबडचं पोस्ट ऑफिस आहे. पोस्ट ऑफिसच्या आवारात देखील असाच कचरा तुम्हाला दिसणार आहे. आम्ही लाईव्ह bedhadak मोहीम हाती घेतलेली, त्या मोहीमचं नाव आहे लाईव्ह bedhadak. बघू शकता अंबड शहरामध्ये नगरपालिका किती चांगल्या प्रकारे काम दाखवते. आम्ही गेल्या अनेक व्हिडिओतून दाखवण्याचं काम करत आहोत. बघू शकता अशा प्रकारचा एरिया, इथे देखील लोक राहतात, माणसंच राहतात, पण इथला नगरसेवक असतील, इथले आमदार असतील, खासदार असतील, यांना या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. बघू शकता ही छोटी मुलगी देखील रस्त्यावर आलेली आहे. येथे राहणाऱ्या लोकांना डास, मच्छर आणि जी बिमारी आहे त्याच्या समस्येचा सामना करावा लागत आहे. आमचा उद्देश एवढाच आहे, हा व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. अंबड नगरपालिका बघू शकता किती नाली कोंदलेली आहे. ही नाली जी आहे पोस्ट ऑफिसच्या समोरच्या एरियात कोंदलेली आहे.
मला सांगा सर, तुम्ही ह्याच एरियातले रहिवासी का? कुठल्या एरियातले रहिवासी?
हो, इंदिरानगर पोस्ट ऑफिस जवळ.
बरं, ह्या एरियामध्ये पूर्ण घाणच घाण आहे, याबद्दल तुम्ही नागरिक म्हणून काय सांगणार आहात?
आम्ही आता शिवसाहेब अर्ज करणार, शिवसाहेबा सांगणार.
किती दिवसापासून कचरा साफ केलेला नाही बरं?
झालं असं 5-6 महिने.
म्हणजे गाडी आली नाही?
गाडी येते पण ती हे काय उचलत नाही. घाण किती घाण
बरं, या संदर्भात तुमच्या एरियामध्ये मच्छर, डास वगैरे आहेत का?
आहे ना.
या संदर्भात तुम्ही काय सांगणार? आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही lokaatma news लाईव्हच्या माध्यमातून एक मोहीम हाती घेतलेली आहे. ती मोहीमचं नाव आहे लाईव्ह bedhadak आणि हे लाईव्ह बेधडकच्या माध्यमातून तुम्हाला होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही माहिती ही दाखवत आहोत.
खूप त्रास आहे,
तर याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
खूप त्रास आहे इथं इंदिरानगर झोपडपट्टीला. गरिबाला कसे राहतील लोक? सारी घाण इथं, घाण तिथं, घाण तिकडं पाहून तिकडं पूर्ण घाणच आहे डीपी जवळ. एखाद चिटकून मरण तिथं.
बरं, बरं. आपलं नाव?
लोहिदास मोतीराम मासुरे, इंदिरानगर post office.
राहणार? धन्यवाद. बघू शकता, रोहिदास दादांनी आपल्याला सांगितलं की मला गेल्या अनेक दिवसापासून आमच्या इंदिरानगरमध्ये नगरपालिका ही घाण साफ करत नाही. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते आपल्याला, आपण हे लाईव्ह करत आहोत. आपण म्हणजे हे व्हिडिओ शूटिंग करत नाही, आपण लाईव्ह दाखवून आहोत. या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की इथल्या स्थानिक लोकांच्या वतीने अशी मागणी आहे की बाबा त्यांना स्वच्छता करून देण्यात यावी. पूर्ण घाणच घाण आहे इथं या एरियामध्ये. पण ह्या एरियाची ती कंडिशन नाही, अशा अनेक एरियाची कंडिशन आहे आणि आम्ही दमादमाने एक एक करून तुम्हाला पूर्ण एरियामध्ये दाखवून देणार आहोत. हे बघू शकता, अशा प्रकारचं हे पोस्ट ऑफिस आहे अंबडचं मोठं. या पोस्ट ऑफिसच्या आवारात पूर्ण घाणच घाण आहे. ही कंडिशन जर अंबड शहरात असेल तर इतर ह्याच्यात बी काय बघू शकता. इथं लिहिलेलं आहे स्वच्छ निरीक्षक सर्वेक्षण स्वच्छ, येथे कचरा टाकल्यास 100 रुपये दंड. पण बघू शकता पूर्ण कचराच कचरा आहे. कारण कचरा टाकणार तर कचऱ्याची विल्हेवाटच नाही तर कचरा टाकणार कुठं? हाच प्रश्न निर्माण होतो ना. नगरपालिकेने जर वेळोवेळी येऊन कचरा इथं टाकून घेऊन गेले तर कचरा पडणारच नाही इथं. हे बघू शकता. तसंच इथं एक चौक आहे,
इकडं पण चालू. तिकडे पाठीमागे.
तसंच हा चौक देखील आहे इथं. आणि या चौकाच्या बाजूला ही डीपी आहे आणि ह्या डीपीच्या इथं बघू शकता, या डीपीला पूर्ण खुल्लं आहे सगळं, याला कुठलं संरक्षण नाही, कुठलं काही टाकलेलं नाही. आणि अशा कंडिशनमध्ये जर एखादं लेकरू इथं चिटकलं किंवा काही झालं, याला जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासन तर आहेच आहे, पण याच्यात तसंच जे आपले विद्युत कंपनी म्हणजे जे महावितरणचे जे अधिकारी त्यांची देखील ही जबाबदारी आहे, त्यांनी इथे येऊन याची, कारण सध्या पावसाळे दिवस सुरू आहेत, पावसाळे दिवस सुरू असताना येथे करंट उतरण्याची दाट शक्यता असते. त्या माध्यमातून आमची एक चॅनलच्या माध्यमातून विनंती, इथं खेळणारे बघू शकता लहान लेकरं, एखादा लेकरू खेळता खेळता हात गेला किंवा काही झालं तर इथं दुर्घटना होऊ शकते, याची नोंद घ्यावी. तसेच याच्या पुढं हा पुतळा चौक आहे आणि या चौकाच्या समोर देखील पूर्ण घाणच घाण आहे. तसंच मी तुम्हाला दम्मादम्मानी
काय बोल.
दादा, मला सांगा, आपण कुठल्या एरियाचे रहिवासी आहात?
इंदिरानगर.
बरं, मला सांगा दादा, तुमच्या एरियामध्ये स्वच्छतेसंदर्भात आपण काय सांगणार आहात?
हे इथं काय, इथं कचरा टाकतात लोक येऊन सनी. इथं पाण्याची हे लोक इथं पाणी भरतात आणि इथं ते पाण्याचे कचरा गिचरा साफ करण्याचे एवढं करू
बरं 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 मला सांगा, तुमच्या एरियामध्ये कचरा वेळोवेळी साफ केला जातो का?
कधी कधी करतात ते कचरा, काही नेत नाहीत लोक. इथंच राहतो, इथं कचरा टाकतात.
बरं, ठीक.
इकडं बी कचरा आहे, घाण आहे इकडं कचरा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं इथं नगरपालिकेचे लोक कर्मचारी येत नाही, पुरा नाल्या तुंबलेल्या नाल्या साफ स्वच्छ आहेत का तुमच्या एरियात? ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता आपण ह्या एरियामध्ये बघू शकता आपण, अशा प्रकारची कंडिशन आहे. आपण आज पाणी पिऊ असं पाणी
हे कुठे
इकडं पहा, आमचे इथले सर्पमित्र, हे आमचे इथले सर्पमित्र, तुम्ही यांना भेटू शकता.
लाईव्ह नाही आहे ते. बोल ना भाऊ.
हे आमचे इथले बाबा आहेत, अघोरी बाबा.
चालेल ते. चालेल ते.
माझ्याकडे बघू शकता, थोडं तहान लागली होती मला म्हणून पाणी प्यायला गेलो होतो.
घरी प्यायला असतो ना.
असंच या एरियातली कंडिशन आहे. आज आपण एरियात आलो होतो, आपण पूर्ण या एरियामध्ये जे इंदिरानगर जे एरिया आहे, इंदिरानगर एरियामध्ये म्हणजे ही वस्ती आहे. या वस्तीच्या संदर्भात आपण दादा आहे त्यांच्याशी, दादा तुम्ही बोलणार का?
नाही काका बोलू ते पैया यांच्याकडे.
ठीक ठीक आहे, चला आपण पुढे बघणार आहोत. हे बघू शकता, इथे लोक पाणी पितात आणि या पाण्याच्या एक्झॅक्ट बाजूला हा कचरा आहे. मला या कचऱ्याच्या संदर्भात एकच सांगायचंय, जनता जरी कचरा घाण करीत असेल तर कचरा ह्या नगरपालिकाने जर नेला वेळोवेळी तर कचरा इथे पडणार नाही ना येऊन. लोक इथं कचरा कशाला आणून टाकणार? लोकांना तुम्ही एक व्यवस्था करा, त्यांना वॉर्निंग द्या. हे बघा, अशा अशा प्रकारे इथंच जवळच पाणी आहे आणि पिण्यायोग्य आहे का? पिण्यायोग्य पाणी पण असं जर घाण झाली तिथं तर त्यांना म्हणजे सामोरं जावं लागेल त्रासाला. चला आता आपण पुढे बघणार आहोत. आपण एक्झॅक्ट हे जे पोस्ट ऑफिस आहे, पोस्ट ऑफिसच्या मागच्या एरियात आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह बघू शकता आपण हे लाईव्ह करत आहोत, लाईव्हच्या माध्यमातून.
बघू शकता आपण बघू शकता आपण थोडं त्या एरियाच्या पुढे आलेलो आहोत. बघू शकता रस्त्यावर कशा प्रकारची घाण आहे, कशा प्रकारचं पाणी आलेलं आहे हे बघू शकता. पूर्ण लोक राहतात तिथं, लहान लेकरं आहेत आणि या रस्त्याच्या कडेला ही बघा ही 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 नाली आहे. ही नालीमध्ये तोंड झाकून जावं लागतंय माझ्यासारख्या माणसाला. तर विचार करा इथं राहणाऱ्या लोकांना काय त्रास आहे. पूर्ण रोडवर पाणी आलेलं आहे. आता या पाण्यासंदर्भात तुम्ही काय सांगणार? बघू शकता माझ्यासोबत ह्या एरियामधले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बघू शकता हे पूर्ण घराला खेटून ही नाली आणि पूर्ण बांधकाम पूर्ण चिरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. काका, तुम्ही ह्या एरियातले रहिवासी आहात का? काय सांगणार आहात तुम्ही
हे काय, हे नाली आहे, ही सगळीकडे भरलेली आहे.
याबद्दल? तुम्ही काय सांगणार आहात?
कधी काढीत नाही, काही नाही. काढलं तर नुसतं वरला वरला कचरा काढीते. आणि हे आता हे 8 दिवसापासून सनी भरलेलं आहे.
या संदर्भात कोणी नगरपालिकेचे कर्मचारी आले नाही का?
येते तर नुसतं पाहते तर जाते.
तुमची या संदर्भात काय मागणी?
मागणी काय आहे की ही नाली आम्हाला पाईप टाकून द्यावं, ही नाली सगळी बुजून टाकावं.
बरं बरं, चालतंय. बघू शकता आपण ही नाली आणि या रस्त्यावर आलेलं पाणी आहे. या प्रकारची कंडिशन या एरियामध्ये आहे. हा इंदिरानगर इलाका आहे. इंदिरानगर इलाक्यामध्ये हे पूर्ण पाणी जे आहे खाणे बघा, हे लहान लेकरं, छोटे लहान बच्चू देखील जात आहे तिथे. आणि ही नाली गेल्या, यांचं सांगणं आहे की 8 दिवस झाले पण परंतु गेल्या अनेक दिवसापासून साफ स्वच्छता केलेली नाही. या कंडिशन दिसते, कारण नाली जर रेग्युलर पूर्ण घाण वाहून येत आहे तर हे शासनाला कळायला लागतंय. शासनाची जबाबदारी आहे, इथल्या नगरसेवकाची जबाबदारी आहे, इथले नगरसेवकाची जबाबदारी.
अशा आहे ते शेताच्या आमच्या वाड्यामध्ये, घरामध्ये, घर अशा भीती वल्ल्या झाल्या.
घरचे आहेत आपले.
माझ्यासोबत एक आई देखील आहेत.
पूर्ण आमचं घर बघा किती वल्ल झालेलं आहे.
आई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला.
येणं बाई रणमाळे.
बरं आई, तुम्ही ही जी तुमच्या घराच्या बाजूला खेटून गेलेली नाली आहे, या नालीच्या आता मी स्वतः आलोय, स्वतः मी तोंडाला हात लावलेला आहे, पण अशा कंडिशन मध्ये तुम्ही कसं राहता याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
खात्यात मच्छर, ताप यायला तर दवाखान्यात जातो सरकारी मध्ये.
बर
काय करावं मग?
बर, या संदर्भात तुम्ही नगरसेवक किंवा स्थानिक नगरपालिकेच्या लोकांना काही सांगितलं का? ते आले का इथे?
लय बारे सांगितलं, येते ते पन्न्या काढते चालले जाते, पन्न्या गुतलेले काढते चालले जाते.
बघू शकता आपण या बाबांनी देखील आणि या आईने देखील आपल्याला हे सांगितलेलं आहे. ही जी नाली आहे ही नाली तात्काळ नगरपालिकेने येऊन स्वच्छता करून संबंधित व्यक्तीचं जे बांधकाम पूर्ण डॅमेज झालेले बघू शकता. हे तुम्हाला दाखवतो मी पुन्हा पुढे एकदा नेऊन. या प्रकारची कंडिशन आहे या नालीची, बघू शकता.
हे पूर्ण मी क्लिअर दाखवायचं काम करतोय तुम्हाला. हे बघा, बघू शकता पूर्ण, हे बघू शकता. आणि इथंच ही डीपी सुद्धा आहे, या डीपीच्या एक्झॅक्ट खाली आणि ह्या पूर्ण समोर आहे बघा, पूर्ण नाली, पूर्ण वास येतोय इथं. आणि ही नाली जर आपण इकडं बघितली पूर्ण इकून ह्या साईडला पूर्ण पूर्ण ही कंडिशन आहे इंदिरानगरच्या नागरिकांची. कसे राहत असतील इथे हे लोक, हे बघू शकता. खूप लांबपर्यंत ही जी बोळीत नाली गेलेली, ही नाली इथून येऊन ह्या यांच्या बांधकाम पूर्ण डॅमेज झालेलं आहे. पूर्ण हे पाणी बघू शकता, पूर्ण आळ्याच आळ्या आहेत, पूर्ण घाण आहे इथं,
कोणी मनावर घ्यायना.
वास दार उघडू वाटत नाही, इतका वास येतो. हे आले.
पूर्ण डाऊन कंडिशन आहे. हे बघू शकता, हे लहान लेकरं आहे इथं पूर्ण, आणि हे लेकरं ह्या समोरच राहतात. या पूर्ण लेकरं पूर्ण पाणी रस्त्यावर आलेलं आहे. नगरपालिका ह्या एरियात काही करत नाही. त्या
तेव्हा हे चांगली होणार आहे. पाणी असं खालून वाहत गेलं पाहिजे, अशी नाली करावं लागेल.
अरे दवाखान्यामध्ये 30,000 रुपये लागले, आज 12 दिवस बी नाही झाले, 30,000 रुपये लागले.
बघू शकता, नागरिकाच्या वतीनं सांगण्यात येत आहे की आमच्या मुलाला आम्ही दवाखान्यात नेऊन 30,000 रुपये खर्च केले. हा बाई,
हे काढायचं पहा, त्याला सांगू सांगू जमून गेलो.
हे पूर्ण कंडिशन बघू शकता नालीचे पूर्ण. हे अंबड शहरातल्या नालीची कंडिशन आहे आणि आम्ही लाईव्ह bedhadak ही मोहीम हाती घेतलेली आहे. आम्ही या एरियात आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही ही कंडिशन, हा कचऱ्याची कंडिशन अंबड शहरातल्या नगरपालिकाची आहे. नगरपालिकाला आमची विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तात्काळ येऊन इथे राहणाऱ्या नागरिकांना हा नालीचा त्रास होत आहे, त्या तात्काळ नगरपालिकांनी कारवाई करून ही नाली मोकळी करून स्वच्छ करून देण्यात यावी.
स्वच्छ करीतच नाही ते. आम्हाला पैप टाकून द्यायची नाली, हे करून सनी खोदून सनी रोड फोडून दिला.
असं जेवायला सुद्धा बसत नाही, त्या आळ्या दिसतात शब्दाच्या आणि वास ताटा लोक वास येतो.
आमच्या नाली कसं भरली.
बरं आई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
शशिकला.
बरं, राहणार कुठल्या एरियात राहता आई तुम्ही?
कोणती एरिया आहे? इंदिरानगर.
बरं, इंदिरानगरमध्ये राहतात. बरं, काय तुम्ही कचऱ्याच्या संदर्भात काय सांगणार आहात? कचरा किंवा नाली, तुमची नाली स्वच्छता आहे का तुमच्या घरासमोरची?
नाही नाही, बंद आहेत सगळ्या, चौकून पॅक झाल्यात.
नाल्या बंद आहे पूर्ण इकडं.
आणि आते हं?
किती दिवस झालं नाले स्वच्छ केलेले नाही?
4-5 वर्षे.
4-5 वर्ष झाली, कोणीच काढत नाही म्हणजे वास येतो ना.
5 वर्ष झाले.
हे इकडून पेक झालं ना, हे काय झाडं उगले, हे कोणी काढते का?
आणि इकडं पॅक झालेली आहे, तिकडं पॅक झालेली, मधातच तितकीच उघडी आहे आमची.
हे इकडून पाणी तुंबलं. हे
बरं आई, तुमचं नाव काय सांगणार? तुमचं नाव काय?
शोभाबाई धुराटकर इथंच आहे.
राहणार?
हे का घर आहे ना आमचं.
बरं बरं, काय आई, मला एक गोष्ट सांगा आई, तुम्हाला कचऱ्या संदर्भात मी विचारण्यासाठी आलो, आम्ही एक मोहीम चालू केलेली आहे. तुमच्या एरियामध्ये आतापर्यंत कचऱ्याच्या संदर्भात तुमच्या नाल्या असतील किंवा कचरा असेल, या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
हे कचरा येत नाही आम्हाला, मग फेकावर तिकडे टाकू देत नाही, मग तसं ठेवा तुंबून. काय हे कचऱ्याचं बी आम्हाला लई त्रास होऊ राहिला.
आणि नाल्याच्या संदर्भात काय सांगणार?
नाही ते काय हे सगळं पाणी रुकलं ना, आम्हाला सगळे मच्छर किती व्हायला लागले.
पाहतच नाही कोणी इकडं येऊन, काय सांगा त्याचं.
हे काय खालून सगळं हे बट बट करायला लागले नाल्या, आम्हाला किती त्रास आहे.
इतक्याच जाग्यात आहे बरं की एवढी नाली आमची.
सगळे कचाकच मच्छर चावू राहिले आम्हाला, बिमार होते ना असे.
बिमारी होते नाही सारे.
झाले हो, सुरू झाले, मच्छर लई झाले ना असे.
बिमाऱ्या झाल्या सुरू.
बरं, आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय मागणी करणार आहात तुम्ही प्रशासनाला? तुमची इच्छा.
हेच म्हणायला लागलो आम्ही, आम्हाला नाली साफी रोज साफ तोडो, अच्छे से बनाव नाल्या आणि न तर दाबून टाका.
नाही तर मग दाबून टाका, जाऊ दे काय आहे बा.
ते पा तिकडे पाणी पास होत नाही, इथंच एवढ्या ह्याच्यात दुमून राहिला पाणी.
कोणत्याच नाही, सगळ्या दाबल्या.
हे पूर्ण बंद आहे. ती कायरी बी ना.
हा, ते सगळं तुंबून टाकलं.
बरं, आपल्यासोबत अजून एक अपंग दादा आहेत. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, राहणार.
बबन ठोके, इंदिरानगर.
बरं, का कचऱ्याच्या संदर्भात काय सांगणार आहात तुम्ही?
कचऱ्याला पण घंटा गाडी येत असते एक दिवस आड, दोन दिवस आड. पण हे नालीचा प्रॉब्लेम कसा आहे माहिती का?
हो ना, काय बंद.
हे पाणी आहे का पूर्ण इंदिरानगरच्या नाल्या बंद केलेल्या आहे
आणि एवढी चालू ठेवली.
आणि इकडे
आणि एवढीच जी नाली आहे ना ती काढलं पाणी पूर्ण इथं जमा होतं.
ते काय पाणी पाणी आलं सगळं हे ते दारापुढं पाणी आलं.
आणि हे जी नाली आहे का ही इथून तर त्या क्वाकपर्यंत,
माझं घर बघा ना, किती ओलं झालेलं आहे ते.
आणि ती खोलली पण नगरपालिकाच्या लोकांना खोलली बी ना, तिथे उतारच इकडे आहे.
हा मावशी, झडझड चालू असली ना माझ्या घरात असं पाणी येतं, पाणी आतमध्ये फरशामधून पाणी निघतंय.
ते डायरेक्ट पाणी आपलं पोलीस स्टेशन पर्यंत जातं ते पाणी. ती पूर्ण बंद आहे नाली.
बघू शकता इथले जे महिला असतील, नागरिक असतील, यांच्या वतीने मागणी करण्यात येते की नगरपालिकेने त्यांच्या वतीने 5 वर्ष झाले असतील स्वच्छतेसंदर्भात इथं कोणी आलेलं नाही असं सांगण्यात येते.
हा.
जरी कचरा गाडी किंवा घंटा गाडी एखाद्या दिवस आली असेल तर मग कचरा जातो कुठं, कचरा एवढं घाण कसं काय, असा त्यांचा सवाल आहे. चला आपण अजून पुढे जाणार आहोत.
ते घराचं पाहायचं का?
दाखवा घरात तुमचं, दाखवा ना काय अडचण होतं. चला,
घरातलं पहा ना, सगळं बोले
बघू शकता आपण सध्या काकांच्या घरात जाणार आहोत. बघू शकता पूर्ण पाणी, हे बघू शकता, हे पूर्ण पाणी रस्त्यावर येते, असं पूर्ण घाणच घाण आहे. ह्या प्रकारचा हे प्रकारची हे बघा नगरपालिकेच्या ह्या काकांनी आपल्याला घरात बोलवलं आहे आणि आपण त्यांच्या घरातून तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. काकांनी विनंती केली मला की चला साहेब आमच्या घरात देखील पहा, माझ्या मुलाला मी आता 30,000 रुपये लावलेले आहेत, त्यांचा मुलगा दवाखान्यात ऍडमिट होता. फक्त हे बघा त्यांच्या घराच्या बाजूला बघा, हे बघा त्यांचं घर आहे आणि त्यांच्या घराच्या एकदम खेटून ही नाली, हे बघा पूर्ण, आणि पूर्ण नाली अशी असल्यामुळे त्यांच्या घरात पूर्ण वास येतोय. त्या काकाच्या घरात आपण हे बघा प्रवेश करत आहोत. हे काका
पाहिजे सगळं बोल.
हे बघू शकता, या काकांचं म्हणणं आहे या फरशीतून येते बघा, त्यांनी आता साफ केलंय. हे पूर्ण आपल्याला सोपा उघडून दाखवत आहेत, कारण ते खोटं बोल त्यांना खूप त्रास होतो या गोष्टीचा. हे नगरपालिकाला आमची विनंती आहे की तुम्ही येऊन तात्काळ ही जी नाली आहे आणि या घरात पूर्ण मच्छर झालेले आहेत, मच्छर सुद्धा चावतात आल्याच्या नंतर. आता हे कशा कंडिशन मध्ये बघ, हे पूर्ण यांच्या भीती ओढल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे पूर्ण पाजर येऊन पूर्ण त्यांच्या घरात नुकसान होते. त्यांचं म्हणणं आहे बाबा आम्ही वेळोवेळी प्रशासनाला सांगितलेलं आहे की बाबा आम्हाला या नालीचा त्रास होतोय, तरी आमच्याकडे अद्यापही कोणी आलेलं नाही.
आहे का सगळं पाणी?
हे बघू शकता, त्यांच्या घरातली शूटिंग करत आहोत आपण आणि त्यांनी आपल्याला परमिशन दिली की बाबा तुम्ही माझ्या घरात येऊन माझ्या घरातली शूटिंग काढा. हे काका आहे, त्यांनी काकांनी सांगितलेलं आहे की बाबा माझं काय सांगणार आहात काका, या ही जे तुम्ही मला दाखवतात खोलून
त्याला सांगितलेलं आहे सगळं भिताड पडायला लागली, घरात पाणी यायला लागलं, दोन चार अर्ज दिलेले तर ते काही मान्यता करीत नाहीत. बाबा आम्हाला पाईप टाकून द्या, नाली बुजून घ्या, असं आमचं एवढंच म्हणणं आहे.
बघू शकता. काकांचं म्हणणं आहे, काकांकडे अर्ज आहेत, काकांनी अर्ज दिलेले आहेत, त्यांच्या अर्जावर गेल्या अनेक वर्ष झाले असतील त्यांनी मागणी करून, पण त्यांच्या अर्जावर अद्याप कारवाई करण्यात आली नाही. त्यांचं म्हणणं आहे, माझ्याकडे अर्ज आहेत. हे बघू शकता, त्यांना खूप नुकसान झालेलं आहे त्यांच्या म्हणजे घरासमोर घराच्या बाजूला जी नाली आहे त्या नालीमुळं. हे बघू शकता, हे त्यांचं घर आहे आणि घराच्या एक्झॅक्ट बाजूला जी नाली खेटूनच
सगळं ओलगच झालंय सगळं.
पूर्ण ओलं झाले असं त्यांच्या वतीने सांगितलं जात आहे आणि आपण शूटिंग मध्ये पूर्ण दाखवलं आहे ते.
चहा घेऊन
बघू शकता, या काकांनी आपल्याला बोलवलं होतं,
पंचायत.
या काकांनी आपल्याला बोलवलं होतं. या काकांचं इथं घर आहे, त्यांच्या घरात आपण बघू शकता शूटिंग केलेली आहे आणि ह्या घराच्या समोरच हे पूर्ण पाणी हे बघू शकता. बघू शकता इथं पाण्याला येणारा सुद्धा छोट्या मुलींना देखील त्रास आहे. कशा प्रकारे यांना जावं लागतंय पाण्याला हे व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. ही यांच्या घराच्या समोरच या काकांचं घर आहे इथं आणि घराच्या खेटूनच त्यांच्या घरात आत्ताच आपण शूटिंगच्या माध्यमातून बघितलं, त्यांच्या घरात पूर्ण पाणी झालेले आहे आणि त्यांच्या घराच्या बाजूला जी नाली, या नालीनं पूर्ण त्यांचं घर डॅमेज झालेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वेळोवेळी प्रशासनाला अर्ज फाटे केलेले आहेत. बघू शकता माझ्या पुढं काही महिला येतात.
बघू शकता आपण इथे येणाऱ्या महिला ज्या आहेत, नालीचा वास येतोय त्यांना आणि ह्या पाने हे बघा तोंडाला हात लावून जाताना दिसत आहेत. येथील महिलाला बघू शकता, हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मी, म्हणजे यांना खूप नालीचा त्रास, वास सहन करावा लागत आहे. ही नाली तात्काळ नगरपालिकेने साफ करून देण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे.
हे झालं काढलं की
हे इंदिरानगर एरियाची ही कंडिशन आहे, बघू शकता.
हे साफ झालं ना, काही नाही, हे साफ करायला लाव. हे इथूनच पाणी तुंबलेलं खरं. हे कधी गेलं ना, हे सरळ सरळ पाणी जातं मग.
नाही, आमचे फोटो नका काढू हा.
हे पास करा.
बघू शकता महिलांना येथे पूर्ण तोंडाला हात लावून जा, म्हणजे ही कंडिशन आहे या एरियाची पूर्ण इथे
हा, हे पास करायला लावा तुम्ही फक्त. हे जरी पास झालं ना, इथून पाणी सरळ जातो. हा, इथं लई घाण आहे. हे झाड हे सगळे काढायला लावा नगरपालिकाने.
तुम्ही या साईडला असं पाच जा, तिथं पण जिथं पाणी प्यायचं भरते तिथं पण पहा तुम्ही ते
हो, आता पाणी भरतं तिकडून तिकडून पास व्हायला पाहिजे.
प्यायला पाणी.
ही नाळी साफ झाली ना, हे पाणी पूर्ण जातं मग आणि हे कचराच जातो मग सर्व. हे कचरा तिकडच्या गल्ली तिकडे करा म्हणा. हे काय त्यांचे पहा ना किती हे झालं त्यांचं तुटायला लागलं.
बघू शकता. बघू शकता या आपण पुन्हा पुढे आलेलो आहोत. आपण काही एक ठिकाणचं चित्र दाखवत नाही. या मावशी आत्ताच आपल्याशी बोलल्यात, त्यांचे हे बघा त्यांच्या घराच्या समोर सुद्धा ही नाली बघू शकता कशा प्रकारे तुंबलेली आहे. पूर्ण घाणच घाण आहे या नालीमध्ये, पूर्ण नाले काढलेले नाहीत, काय नाहीत. आणि येथील नगरसेवकचं लक्ष कोणाकडे आहे याचं उत्तर इथल्या नगरसेवकाने द्यावं. इथले आमदार असतील, खासदार असतील, या प्रकारचं कंडिशन ह्या एरियामध्ये आहे. हा कचराच कचरा आहे. आपण आज हा जो एरियात आलेलो आहोत, हा आपण इंदिरानगरच्या एरियात आलेलो आहोत, म्हणजे पोस्ट ऑफिसच्या पाठीमागचा एरिया आहे. आणि आपण जे व्हिडिओ बनवत आहोत ते फक्त इथल्या ज्या नागरिकांना ज्या होणाऱ्या समस्या, ह्या नागरिकांना होणाऱ्या समस्येसंदर्भात. चला आपण पुढे बघू, अजून पुढे देखील असंच आहे सांगितलं जात आहे. हे इंदिरानगरचा एरिया आहे पूर्ण हा, बघू शकता कशा प्रकारचे इथे पूर्ण नाल्या झाकलेल्या आहेत. कसं पाणी जाणार, पूर्ण झाडं आहेत, नाल्या झाकलेल्या आहेत, पूर्ण नाल्या कुठे आहेत ते दिसायला तयार नाही इथं. ही या एरियाची कंडिशन आहे. इथे राहणाऱ्या लोकांना खूप त्रास होत आहे. हे बघू शकता, ह्या इथे देखील कचरा तसाच पडलेला आहे.
बघू शकता ह्या एरियामध्ये कंडिशन आहे, पूर्ण घाणच घाण आहे या एरियामध्ये. मी तुम्हाला अजून पुढं दाखवतो. ह्या एरियामध्ये ह्या कचऱ्या संदर्भात एवढी बेकार बिकट परिस्थिती आहे. आपण इंदिरानगर या झोपडपट्टीत आलेलो आहोत. या इंदिरानगरच्या एरियाची एक साईड आहे, मी तुम्हाला दुसरी साईड दाखवतो. पुढच्या व्हिडिओत आपण दुसरी साईड पण बघणार आहोत. ह्या एरियाची कंडिशन आहे आणि आमची lokaatma news लाईव्ह बेधडक बघितलं तुम्ही. आपण आताच हा जो एरिया आहे या एरियात मी तुम्हाला पूर्ण पायी फिरून दाखवलेला आहे. इथल्या ज्या समस्या आहेत नागरिकांच्या आताच त्यांनी मांडून दाखवले, बाबा आमच्या एरियामध्ये कुठल्याही प्रकारचे साफ स्वच्छता होत नाही आणि इथे जी नाली आहे त्या नालीची कंडिशन मी तुम्हाला दाखवलेली आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की इथले आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक यांनी येथल्या नागरिकाच्या समस्येची जे समस्या आहे ते त्या तात्काळ सोडवले पाहिजे. कारण तुम्ही जर जनतेला वेठीस धरलं तर जनता तुम्हाला नक्कीच येणाऱ्या निवडणुकीला वेठीस धरेल आणि त्याचं उत्तर तुम्हाला चुकवावं लागेल. तर चला, आपलं जे लाईव्ह आहे ते इथंच थांबवणार आहोत. आपण पुन्हा नव्या लाईव्हमध्ये पुन्हा नव्या एरियामध्ये जाऊन आपण नगरपालिका कशा प्रकारचं काम करते हे पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहोत. तर चला, अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news लाईव्ह बेधडक मोहीमला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.